हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गुडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर ताईंनो, आज आहे तिसरा मार्गशीर्ष गुरुवार आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. जस्ट अदिती अनुष्का गेल्या स्कूलला आणि आता थोडं लेट लेटच चाललेलं आहे, कारण थंडी खूप भयानक आहे. सकाळचं तर <clears throat> काही करू नाही वाटत, पण पर्याय नसतो. तर आता स-, सगळ्यांचं डबे म्हणजे उपवासच होता, पण आज अदिती अनुष्काला मी चपाती भाजीच डी टिफिनला दिली. आज खिचडी काय केली नाही, कारण काल चतुर्थी होती ना, तर काल छ खिचडी खाल्लेली म्हणून आज नाही केली, त्याच्यामुळे ती गडबड नव्हती. मग त्यांचा टिफिन तेवढा दिला. मिस्टरांचा पण गुरुवार असतो आणि माझाही उपवास, मग दुसरं काही नव्हतंच आज, खिचडी कोणालाच नाही, सगळ्यांचा निरंकार उपवास. तर म्हटलं चला घरातली तर सुरुवात इथूनच मी करते. म्हणजे आता प्रत्येकाचं तसंच असतं की मुलं शाळेत गेल्याशिवाय काहीही होत नाही. आणि माझं तर बघितलं ना, सण असो काय असो, माझं पारुसं हे त्याच वेळेला काढून होतं, म्हणजे सगळी गेली केली की मग. आता बघा बाहेरचं सगळा कचरा काढला, अ, सोप्यावरचं झाडलं वगैरे, आणि पूजा वगैरे असली तर असं एकसारखं किंवा, अं, जरा एक्स्ट्राची क्लिनिंग केली की मनाला कसं समाधान वाटतं, त्याच्यामुळे मग. आणि रोजचंच माझं काम असतं, सोप्यावरचे कवर मी रोज झाडते, गाद्या मी रोज झाडत असते, इतर गोष्टी मी रोज सगळ्या पुसत असते. तर हॉल वगैरे सगळा झाडला आणि बेडवरचं सुद्धा व्यवस्थित सगळं ठेवलं. तर बेडवरती नुसतं आदिती अनुष्कानं, अं, जे काही पेन्सिलीचं शॉप केलेलं असतं ना होमवर्क करताना, ते सगळं शॉप पड म्हणजे पेन्सिलीचा चुरा पडलेला असतो, त्याच्यामुळे बेड व्यवस्थित झाडावा लागतो, नाहीतर त्याच नंतर <laughs> बसतात, त्याच्यामुळे टोचतं म्हणून ते. तर तिकडचं सुद्धा आवरलं आणि आता पूजा मांडायची म्हटल्यानंतर म्हटलं चला सगळं तिथलं झाडून घेऊया. तर घरातलं सगळं झालं, पारूसं पुसून झाडून. आता जी काही कालची रांगोळी असती ना ती आज सकाळी पुसली जाते आणि दारातलं सुद्धा झाडून घेते. तर बाहेरचं अंगण वगैरे, तर स काही ताईंचं रुटीन असं असतं की, अ, सकाळी आधी ही कामं करून घ्यायची, पण माझं तसं नसतं. नेहमीच तुम्ही पाहता, नेहमीच मी ते सांगते. तर दारातलं सुद्धा बघा धूळ ज इतकी धूळ असते, आता ओपनच दिसते तुम्हाला केवढी मोठी गॅलरी. आणि मला अख्खं घर गॅलरी सगळं झाडायला रोजचा अर्धा ते पाऊण तास जातो डेली, रोजचं रोज. इतकं मोठा स्पेस आहे ना, इकडचा कोपरा तो तिकडचा कोपरा, सगळं दारातलं झाडलं. आणि पाणी ओतून, अ, दूध बसत नाही आता, कारण ना खूप वेळ जातो. एकदा का पाणी ओतलं ना तर ते खराट्यानं काढत काढत इतका उशीर लागतो ना, म्हणून म्हटलं चला हे जुनं मॉप आहे ते आपलं मी आता ठेवलेलं आहे बाहेरची गॅलरी पुसायला. मला घरातल्या मॉपनं बाहेरचं दार बीर पुसूच वाटत नाही, त्याच्यामुळे मी सरळ पाणी ओतून गॅलरी धुवायची. पण आता हे मॉप आहे आपलं, एक असं ओलं केलं, पुसत पुसत आलं की ते छान स्वच्छ पण होतं. गॅलरी पुसली, सगळं झालं. आणि आता इथं रेग्युलरची देवपूजा.
तर रेगु इतकं काही डिटेलमध्ये केलेलं नाही, पण रुटीन दाखवायचं आहे म्हटल्यानंतर आलंच. तर तुम्ही म्हणाल रोजच देवपूजा दिसते, तर आज एवढी डिटेलमध्ये नाही. तर रोजच्या रोज देवपूजा म्हणजे सगळंच काढणं, वस्त्र वगैरे सगळंच काढून जागेवरती ठेवणं, अशी देवपूजा सगळ्यांच्यातच असते. तर इकडे स्वामींच्या फोटोची सुद्धा पूजा केली. तर ह्यावेळेस ना स्वामींच्या फोटोला मला एवढे गुरुवार गेले पण एखादा फुलांचा हार वगैरे खरंच करायचा झाला नाही. असू दे, देव समजून घेतो, सांभाळून घेतो. आणि असं कधी चुकलं माकलं तर इतकं टेन्शन अजिबात घ्यायचं नाही की असं झालं तसं झालं आता काय होईल, काही नसतं. मला कधी तसल्या गोष्टींचं टेन्शन येत नाही. माझ्या मनात असतं की आपण तेवढं एखादं म्हणजे वेगळं काहीतरी, पण नाही झालं तरी काय नाही, म्हणजे आता देवाला दिसतंय ना पुढं काय मांडलेलं असतं. आणि आपल्या गृहिणींचं तर सगळं देवापाशी माफ असतं. आपल्या बायकांचं म्हणजे ना हे ना निरागसपणे केलेलं बरं का, असं क्रूरपणाने केलेलं नसतं, ते पण देवाला दिसतं. आणि साधे भोळे चुकून असतं ते सगळं माफ असतं. तर इकडे रेग्युलरची देवपूजा वगैरे झाली आणि ना कलशात पैसा आणि सुपारी टाकायची राहिलेली. रेग्युलरचा जरी मंगल कलश असेल तरी त्याच्यात ना रोजच्या रोज एक पैसा आणि सुपारी असावीच, त्याच्याशिवाय म्हणजे तो कलश संपन्न होत नाही. तर आता इकडे ना बघा फुल, लाल कलरची फूल पण छान होते, ते सुद्धा वाहिले देवीला. आणि घरातली जी देवपूजा होती ती झाली. आणि आता जे काही आहे ना उंबऱ्याचं म्हणजे बाहेर जे पुसलेलं होतं ते सगळं सुकले. आणि आता उंबऱ्याला हळदीचं लेपन, रांगोळी. मला कितीही उशीर कामाला होऊ दे आणि कितीही वेळ देवपूजेला लागू दे, मला रांगोळी आखीव रेखीव आणि खूप छान अशी म्हणजे नाजूक दाराला म्हणजे दाराला ते शोभली पाहिजे अशी रांगोळी काढायला आवडते. मी किती सगळ्याची गडबड करेल पण मी रांगोळी निवांत काढते. मला रांगोळी काढायचा छंद आहे, म्हणजे आवड आहे, छंद म्हणण्यापेक्षा आवड आहे, म्हणून मी किती पण वेळ होऊ दे आज देवपूजेला मी बाहेर रांगोळी काढून घेते. तर इकडे उंबरा पुसला, स्वस्तिक वगैरे काढून घेतलं कुंकवानी. आणि हो, त्याच्या आधी हळदीचं लेपन केलं. तर हळदीच्या लेपनाला मी वेगळं काही असं करत बसत नाही, सरळ हळद घेते, ओला उंबरा असतो त्याच्यावरती नुसते हात पसरवते, कारण मग मुलं तुडवतात. आता तुम्ही बघू शकता की हळदीचं लेपन मी केले, पण ते इतकं पण डार्क असं केलेलं नाही आहे, नॉर्मली आपलं केलं तरीही झालं. आणि आता रांगोळी काढायला बसले, जसे की म्हटलं रांगोळी, आणि मला भरपूर रांगोळी लागते आणि वेगवेगळे जिथं कुठं कलर भेटतात ना रांगोळीचे ते मी सगळे घेऊन येतात. मला इतकी आवडते ना रांगोळी काढायला. आणि इकडे बघा साधी सिंपलच काढलेली आहे रांगोळी, पण ती पण अशी आपल्या दाराला शोभा येण्यासारखी, रंग कलर भरले ना की छान अशी वाटते. आणि मला सुचतं, पण वेळेअभावी कधी कधी मग थांबावं लागतं. तर आता आता आलेली आहे देवपूजा, सॉरी म्हणजे आपली गुरुवारची पूजा करायला. जसं की मी म्हटलं ह्यावेळेस माझा एकही गुरुवार मिस होणार नाही आहे, म्हणजे झालाच नाही, आताचे तीन झाले तरी चला तेच एक त्याच्यामुळे. आणि एक संभ्रम होता की पुढच्या गुरुवारी उद्यापन करायचं का ह्याच गुरुवारी करायचं, पुढच्या गुरुवारी एकादस येते, तर तसं काही नसतं ताईनो. एकादस त्या दिवशी आल्या तो त्याचा हे आहे. आणि गुरुवार गुरुवारचा शेवटचा गुरुवार आहे, अमावस्यानंतर आहे, तर गुरुवार तर त्याचा काहीच संबंध नसतो. तशा गोष्टी जेव्हा येतात ना तर असं काही नसतं की मग उद्यापन करायचं नाही, मग एकादस आहे. एकादस त्याच्या वेळेनुसार त्याच्या तिथीनुसार आलेली असते आणि आपला गुरुवार तो जो काही आहे तो पण त्याच्या तिथीनुसार आले. दोन्हीही करायचं, म्हणजे ह्याचं उद्यापन पण करायचं, ज्याची एकादस आहे त्यानं एकादससुद्धा करायची. असा कुठंच सहसंबंध नसतो. काहीतरी काढायचं फॅड आणि त्या सोशल मीडियावरती त्याची चर्चा करत बसायची. इतका माणसांना वेळ आहे ना आता की काय बोलायचं नको. आणि मी नेहमी जे काय म्हणते ना की मला देवीची जी पूजा आहे ना ती आज खूप प्रिय आहे, म्हणजे मला आवडतं ते मी तशा पद्धतीने करते. तर सगळी पूजा नेहमीच आता दाखवते डिटेलमध्ये, आज दाखवली नाही पण थोडक्यात सांगते का मन प्रिय आहे. कारण आदिती अनुष्का आहेत ना त्या दोघीही मला मार्गशीर्षमधल्या गुरुवारी दत्त जयंती दिवशी नऊ वर्षापूर्वी झालेल्या होत्या. म्हणजे आता मंगळवारी आदिती अनुष्काचा वाढदिवस आहे, तिथीप्रमाणे दत्त जयंती दिवशी वाढदिवस झालेला आहे. पण आता जो येईल ना चोवीस डिसेंबर, तर ज्या दिवशी आदिती अनुष्का झाल्या त्या दिवशी दत्त जयंती, पौर्णिमा आणि तिसरा गुरुवार मार्गशीर्षमधला होता. तर तो मला इतका शुभ म्हणजे इतका शुभ लाभ झालेला आहे. त्या देवीच्याच पावलांनी माझ्या घरी दोघी आलेले आहेत. त्याची पण मोठी कहाणी आहे. नको असताना जेव्हा आपल्याला काही गोष्टी अशा आपण अनएक्सेप्टेडपणे म्हणजे आपल्या नशिबात येतात ना, तर ते वेगळ्याच वेनी आलेल्या असतात. तर त्या जेव्हा झाल्या तेव्हा मी डॉक्टरांना विचारलेलं ना, ज्या काही म्हणजे असतात ना भूलतज्ञ, त्यांना मी नुसतं म्हटलेलं की काय झालेलं आहे मला. तर त्या लेडीज डॉक्टर होत्या भूलतज्ञ, तर त्या म्हणल्या एक धनलक्ष्मी झाली आणि एक वैभवलक्ष्मी झाली. तर मला ते अजून त्यांचे जे शब्द आहेत ना त्या मॅडमचे, म्हणजे त्या डॉक्टरचे, ते माझ्या कानात असे आहेत की तुला एक धनलक्ष्मी आणि एक वैभवलक्ष्मी. आणि त्यासुद्धा म्हणजे सगळीच त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये हॅप्पी झालेली की तो दिवसच तसा होता की गुरुवार होता मार्गशीर्षमधला आणि दत्त जयंती होती, पौर्णिमा होती आणि दोन्ही देवी माझ्या घरी आलेल्या. म्हणून मला ना तर ही गुरुवारची पूजा मी इतका वर्ष, पोरी लहान होत्या तरी पण सतत मांडत राहायचे, म्हणजे वर्षभर मांडायचे. आत्ताच अलीकडे दोन वर्ष झालं ह्या मुलांच्या आता तेजसच्या मागं पळ, इकडं जा तिकडं जा करून ना ते माझ्याकडून स्किप झालेलं आहे. पण मी ही पूजा, कारण मला त्या वे ह्या ह्याच्यात ना ह्या वातावरणात जे आहे ना, तर आदित्य अनुष्का मला माझ्या आयुष्यात आलेल्या आहेत आणि त्या नको होत्या पण त्या आलेल्या आहेत आणि त्या इतक्या शुभ पावलांनी आलेल्या आहेत ना, तेव्हापासून जी भरभराट झालेली आहे ना तर ती, आणि मी खूप आनंदी असते. आता मुलगी झाली म्हणजे आनंद वाटतोच, पण आणखीन त्याची खूप मोठी कहाणी मी कधीतरी सांगेल. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं की आदिती अनुष्का एक माझी वैभवलक्ष्मी आणि एक माझी धनलक्ष्मी अशाच त्या मॅडम म्हणलेल्या, जसं की मी म्हटलं. तर ते खूप खूप म्हणजे जीवाला हे. आता आदिती अनुष्का नऊ वर्षाच्या होतील, कधी झाल्या ते मला कळलंसुद्धा नाही. खूप जास्त म्हणजे किती बोलावं तुम्ही, आता तुम्ही म्हणाल की तुझ्या मुली आहेत म्हणून तू कौतुक करते, पण तसं नाही येत नो. जेव्हा पहिला मुलगा आहे नंतर दोन राहतं आणि त्यात पण मला ना सगळेजण चिडवत होते की नंतर दोन मुलीच दोन मुलगेच होणार तुला, कारण माझ्या सासूबाईंना तीन मुलं आहेत. तर अशीच घरातलीच आपली म्हणजे चिडवायची की तुला ही दोन मु तुला मुलगी होणारच नाही, तुला दोन मुलंच होतील, तुला दोन मुलंच होतील, म्हणजे सासूसारखीच तुझं होणार की तुला तिन्ही मुलगेच होणार. पण मी त्या दिवशी फक्त म्हणजे माझ्या मनी ध्यानीसुद्धा नव्हतं आणि दत्त जयंती होती, तर दत्तगुरूंना मी फक्त म्हणलं जर दोन मुलगे देणार असाल तर ठीक आहे, पण तरी पण त्यात एक मुलगी मला होऊ दे, नको मला दोन मुलं नकोत, होणार असतील तर काय म्हणजे तुम्ही काहीतरी चमत्कार करा की त्याला त्यात मला दोन मुली होऊ देत, सॉरी एक मुलगी होऊ दे, एक मुलगा झाला तरी त्यात चालेल, कारण पहिला तर मला मुलगा होताच आणि दुसरा मला मुलगा <laughs> म्हणजे दोन मुलगं नको, तीन तीन मुलं असती तर काय खरं नव्हतं आता. मग मी अशी माझी कॅपॅसिटी एवढी ताकद माझ्यात नसती दोन तीन मुलं सांभाळायची, त्या दोन मुली झाल्यात म्हणून मला देवानी सुद्धा ती माझ्यात एनर्जी दिलीत मुलींसाठी, खरं म्हणायला गेलं तर मी स्वतः तसं असं समजते. तर मग नंतर द दत्तगुरूंनी माझं ऐकलं आणि महालक्ष्मीनं पण माझं ऐकलं की मला एक मुलगी होण्याऐवजी दोन मुली झाल्या. आणि जेव्हा दोन मुली झाल्या, सकाळी सकाळी माझी डिलेवरी झालेली अगदी साडेआठ नऊच्या दरम्यान, तर खरं सांगते सगळी आमच्यातली हॅप्पी होती, सगळी सगळं अख्ख्या माझ्या सासरमधले सगळीजण इतकी आनंदी होती, इतकी म्हणजे दोन मुली झाल्या, आम्हाला मुलगा नकोच होता, म्हणजे दोन होती तर त्यात एक मुलगासुद्धा नको होता आमच्या सासरी, कुणालाच नको होता, मलाच नको होता आणि माझ्या घरातल्या सगळ्या माणसांना पण नको होता. तर दोन मुलीसुद्धा झाल्यानंतर ना अख्खं सासरची जेवढी माझ्यात आहेत ना माणसं तेवढी सगळी एक इतकी खुश, इतकी हॅप्पी, इतकी काय बोलायचं काम नाही. आणि इवन माझ्या माहेरची माणसं नाराज झाली की एक मुलगा त्यात झाला असता, आता मस्त लाड करतात, आता मस्त खुश आहेत सगळी, आता काय हे नाही, उलटा आता लय कौतुक वाटतं सगळ्यांना की बाई दोन मुलं मुली झाल्या म्हणून बरं झालं. पण तेव्हा असं वाटत होतं, पण माझ्या सासरच्या माणसं मात्र सगळी खुश होते, कारण पहिला मुलगा होता आणि आजी अजिबात अपेक्षा नव्हती की दोन मुलगे नको. तर उलटे आमच्या घरात सगळी म्हणतात की एक एक मुलगा प्रत्येकीला बाद झाला, मुली तिकडं किती पण होऊ दे पण मुलं नकोत बाबा, म्हणजे आहेत शास्त्राला जो लागतो तो मुलगा पण आहे. आणि मला त्या दोन मुली झाल्या त्याच्यामुळे मी इतकी इतकी हॅप्पी, इतकं हे आहे ना मला की खरं सांगते त्या बाबतीत मी लकी आहे. मला सासरकडनं पण तो सगळा सपोर्ट मिळाला की म्हणजे मुली झाल्या म्हणून, आणि त्या पण अशा हे ना आल्या की खरंच भरभराटच झाली. आदिती अनुष्का घरी आल्यापासून वातावरण सगळं बदललं. जेव्हा तेजस एकटा होता ना तर असं काही वेगळं असं काय नव्हतं, रोजचा दिवस सारखाच असायचा. पण आदिती अनुष्का आल्यापासून बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या घडल्या आणि आता पुढं सुद्धा त्या घ घडणारच आहेत. तर एवढी कहाणी त्याच्या मागची होती. जर जे काम मी करत होते त्या कामाबद्दल आज बोललेच नाही, चला हे पण सांगणं गरजेचं होतं. कधी कधी आपल्या आयुष्यात अशा पण काही प्रत्येक वेळी काही निगेटिव्हच गोष्टी घडत नाहीत, ह्या हॅपी गोष्टीसुद्धा असतात आणि मी कधी निगेटिव्ह गोष्टी शेअरसुद्धा तुमच्याशी करत नाही. जितकं माझ्या आयुष्यात ना हॅपी मुमेंट्स असतात ना ते नेहमी मी शेअर करत राहते, कारण पुढच्याला ऐकणाऱ्याला सुद्धा ते कानाला बरं वाटेल की नाही बाबा चांगलं असतं. सारखं ते निगेटिव्ह बोलणं, आणि मी तर घरात अजिबात निगेटिव्ह माझ्या बोलत आहे म्हणजे अजिबात नाही. माझा आवाज इतका मोठा आहे, मी आधी ते अनुष्काला एवढं ओरडत असते, पण एका लि एक लिमिट ठेवून म्हणजे घरात कधी कुणाची निंदा नालस्ती ते करणं माझ्या रक्तात सुद्धा नाही आहे आणि मी ते कधी गोष्टी करतच नाही. खरं त्याचा खूप जास्त फायदा होता बरं का. आपण नेहमी दुसऱ्याचा विचार करून जगतो, पण तसं न जगता बघा बदल घडतोय का, की फक्त आपला विचार करा आणि पॉझिटिव्ह विचार करा, खूप जास्त बदल आयुष्यात घडतो, खूप जास्त. त्याच्यामुळं मी नेहमी फ्रेश हॅपी दिसते आणि कामाचा उत्साह कायमच माझ्यात. म्हणजे तुम्ही आता बघताच की कधी कसंही झालं तरी मी कधी अशी रडलेली किंवा काय घेऊन असं येत नाही समोर कॅमेरासमोर की असं झालं तसं झालं. जे आहे असतं सगळ्यांच्या लाईफमध्ये अपडाऊन असतात, सगळं असतं, पण ना कुठंपर्यंत त्याला खेचायचं आणि कुठंपर्यंत सोडायचं. शेवटी रबर दोघांनी ताणला तर तो कुणाकडून तर एकाकडून तुटणार आहे आणि एकाला जबर लागणार आहे. तर तो कुठेच कुणी सोडावा अलगद ते ज्याचं त्याला समजलं पाहिजे. आयुष्य जगताना दोघांनीही ताणला तर एकाला जसं की म्हटलं जोरात मार लागणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकानं ठरवा की आपण कसं जगायचं.
चला तर ताईंनो, वाजलेले आहेत किती टाईम सांगते मी. दीड वाजला असेल, पावणे दोन वाजलेत. पावणे दोन वाजून पाच मिनटं, दोनला पाच मिनटं कमी आहेत. आत्ताशी माझं काम झालं, बघू शकताय.
सगळं भाजी काढून ठेवली, सगळं भांडी बिंडी सगळं झालं. आज काय काल चतुर्थी होती ना, तर काल खिचडी खाल्लेली, त्याच्यामुळे आज मी खिचडी केलेली नाही, नको म्हटलं. आणि उद्या पण उपवास आहे शुक्रवार. शुक्रवारची तर मी काय खातच नाही असं, पण शुक्रवारचा उपवास म्हणजे पा फळं खाते मी. पण आज पण माझी इच्छा नव्हती. आता रोज रोज माहिती आहे ना खिचडी नाहीच खाऊ शकत, म्हणजे खाऊ शकत नाही, जा आज गेलीच नसती, पण आहे आज केळं आणून दिलेली मिस्टरांनी, सकाळी केळं होती. भांडी माझाच पाय लागून परात पडली. असू दे, भांड्यांचा सुद्धा आवाज घरात झाला पाहिजे, नाहीतर सगळंच कसं शांत शांत नाही चांगलं वाटत. चला तर सगळं आवरून झालं. आजची पूजा तुम्ही पाहिलीच. येस, आणखीन एकदा दाखवते. तर या सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिली ताईंनो हळदी कुंकवाला हे बघा दिवे अगदी बारीक लावून ठेवलेले आहेत, म्हणजे कसे दिवसभर ते आहेत ना दिवे, नाही मला किचनमध्येच काम होतं तर ते दिवसभर चालू राहतात. देवापुढं पडलेला पसार आहे ते सगळं उचलून टाकते मी. आणि किचनमधलं काम झालं ना तर इकडं आमचं मागचं आहे बघा, इकडं भरपूर साडी मी झाडं लावलेली आहेत, तिकडं पुढं पण झाडं आहेत, सगळ्यांची झाडं आहेत तिकडं. आणि कचऱ्याचा डब्बा इकडं असतो माग, तर मागची बाजू पण असतो, मला मी दाखवली. तर एवढी छोटीशीच गॅलरी आहे बघा मागं, एवढीच आहे. तर इथंच म्हणजे आमचा हा कचरा आणि इकडं गुलाबाचं झाड, जास्वंदीचं झाड आणि दोन गुलाब, लिंबाचं झाड मोठंच्या मोठं लावलेलं आहे.
चला तर मग दिवसभर माझी कामं झाली की इकडचं पण दार लावते, कारण इकडं बघा रोड आहे, हे पूर्ण आता दिसतंय का तुम्हाला? हाय का गाड्या जाताना दिसतायत ना, तर तो रोड आहे, त्या रोडनं सगळं इकडं हे येतं. दिसते मी भूत, हां झालं का, तर ते असं दाखवलं ना त्याच्यामुळं. तर इकडे बघा हे दार पण मी लावून टाकते, म्हणजे इकडं किचनमध्ये दिवसभर धूळ येत नाही. बाकी दिवसभर घरात इतका सारा उजेड असतो, कारण ही आपली किचनची जी मोठीच्या मोठी खिडकी आहे ना, तर इकडं मी पडदाच लावलेला नाही. मला तर एकतर पडद्यांची ॲलर्जी आहे, खरं सांगते, मला बिलकुल पडदे आवडत नाहीत घरात, पण आता ती लावतात म्हणून लावतात. इकडे पण एक खिडकी आहे बघा, इथून पण उजेड येतो, इथे पण मी पडदा लाव मी किचनमध्ये पडदाच लावलेला नाही, मला आवडतच नाही असं दामटल्या दमटल्यागत होतं कसं, म्हणजे आता काय शब्द वापरू. आणि इकडे सुद्धा ही मोठी खिडकी, आणि हॉलमध्ये तर असं उजेडाचं घर नेहमी असावं म्हणजे असं म्हणतात शास्त्रात. तर इकडे बघा आता लईच मोठा ही झालं, थांबा हां आता झाला कॅमेराला काय झालं काय माहिती. चला तर इकडे बघा आपलं हॉलचं तर आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. झालं कुठल्या कुठं गुरुवार गेले समजलं सुद्धा नाही, तिसरा गुरुवार सुद्धा आज झाला. आणि ह्या वेळेस माझं वैभव लक्ष्मी व्रत आहेत ना ते सुद्धा सात शुक्रवार कसे झाले तेच कळलं नाही, कारण माझा प्रॉब्लेममध्ये एक सुद्धा गेला नाही आणि कशातच बुडला नाही. त्याच्यामुळं नोव्हेंबरच्या पंधरा तारखेला जे धरलेलं ना, डिसेंबरमध्ये माझे झाले सुद्धा, पहिले ते तीन झाले. आता उद्या जो आहे तो आज तारीख किती आहे, आज एकोणीस तारीख आहे ना, तर उद्या वीस म्हणजे ते तीन आणि हे तीन, सहावा उद्या आहे, शेवटचा सातवा. म्हणजे माझं पुढच्या महिन्यात पण आता तीन झाले की झालं संपलं. म्हणजे शुक्रवार पण माझे वैभवलक्ष्मीचे झटपट होतात, आणि हे तर गुरुवार आले पण तिसरा गुरुवार पण झाला आणि सगळंच झालं. तर चला ताईनो, असंच आता एक शेवटचा गुरुवार झाला की झालं. आणि चला आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींना बाय, शुभ शुक्र गुरुवार आणि उद्या पण शुभ शुक्रवार. चला सगळ्यांना बाय, काळजी घ्या.
तर संध्याकाळचा ना डायरेक्ट नैवेद्याचंच ताट तुम्हाला दाखवते, रेसिपी काही शेअर केल्या नाहीत, नैवेद्य वगैरे झाला. आणि आता चला नैवेद्य दाखवूया म्हटलं तर देवीचं सकाळचं जे रूप असतं ते वेगळं दिसतं, दुपारी वेगळं दिसतं आणि संध्याकाळी तर इतकं असं म्हणजे इतकं दिव्यांनी लख्ख झालेलं असतं का काय माहिती. म मी नेहमी दाखवते तुम्हाला की संध्याकाळचं रूप बघा. तर चला व्हिडिओचं मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर.